तासगाव नगर परिषद तासगाव सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस प्रभाग क्रमांक सहा भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार तासगाव तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील भैया पाटील यांच्या नेतृत्वाखाली चोवीस उमेदवार, एक नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तासगाव नगर परिषदला उभारण्यात आले आहे. आज भारतीय जनता पार्टीचे प्रभाग क्रमांक सहामध्ये घरोघरी जाऊन मतदाराला चिन्हाचं पॉम्पलेट देण्यात आले. नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार सौ विद्यासागर चव्हाण घाबुगडे एम बी ए अ गटमध्ये सौ अर्चना सचिन माळी, ब गटमधून इरफान रज्जाक सय्यद या प्रभाग क्रमांक सहामध्ये उमेदवार आहे. प्रचार फेरीला उपस्थित भाजपा अल्पसंख्याक प्रदेश सचिव अशरफ वांकर, जिल्हाध्यक्ष आझम मकानदार, इरफान सय्यद, अबिद मुल्ला, सचिन माळी, युवराज माळी, ॲडव्होकेट अब्दुल बासित मुल्ला, हुजेब पटेल, सैफ मुजावर, रोहित धोत्रे, अरविंद धोत्रे उपस्थित होते.
अ, तासगाव नगर परिषद दोन हजार पंचवीसची निवडणूक जी जाहीर झाली आहे. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या प्रचाराचा या ठिकाणी जोरदार प्रचार अ, सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदाच्या आमच्या विद्याताई, तसेच या प्रभाग क्रमांक सहा आमचे इरफानभाई सय्यद आणि अर्चनाताई माळी यांच्या आज प्रचारात आम्ही अल्पसंख्याक अ, मोर्चा भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आझमभाई, मी प्रदेशच्या वतीने आणि इरफानभाई, त्यांचे सर्व सहकारी आज या ठिकाणी प्रचाराला आला आहे. मी तासगावच्या जनतेचं आवाहन करेन की अतिशय चांगले उमेदवार या ठिकाणी पार्टीने दिले आहेत, पक्षाने दिले आहेत. सबका साथ सबका विकास, नरेंद्र मोदीजींची जी संकल्पना आहे ती आपण राज्यापासून, देशापासून, राज्यापासून ते गाव पातळीपर्यंत राबवतोय. ही संकल्पना घेऊन येत्या नगरपालिकेवर तासगावमध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीचा झेंडा झेंडा फडकवावा यासाठी मी सर्व जनतेला आवाहन करतो की या उमेदवाराच्या पाठीशी आपण उभं राहून त्यांना प्रचंड मतांनी आपण विजयी करावं, हीच आपणा सर्वांना विनंती.